नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत एक हजार आठशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी आहेत चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि साधारण राईत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्व सर्वसाधारण आहेत सात हजार रुपये पुढील पीक आहे भुईमोंग शेंगा कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात right, हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत सहा हजार आठशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पन्नास रुपये त्रेवते लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद